स्ट्रायकिंग लेवलला ऋषी भोईर आणि त्याचबरोबर Jeet Bhoir ही जोडी यावेळेला मैदानावरती येते. पॉवर प्लेचं पहिलं षटक, तेजस गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. सेकंड सेशन या ठिकाणी सुरुवात होतीये. 24 चेंडू, गरज आहे 64 धावेची. 30 सर्कलच्या बाहेर आपण बघू शकाल क्षेत्ररक्षक डीप स्क्वेअर लेग आणि तदनंतर डीप मिड विकेट आहे. पंचांचा ग्रीन सिग्नल येतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज, फलंदाज ऋषी भोईर सज्ज. Game on, let's play. इथे सरळ बॅटने इनसाइड आउटच्या माध्यमातून खेळायचं होतं. चेंडू हवेमध्ये, शुभम तिथे जज करतोय, तिथे चुकी नसेल. पहिल्या चेंडूवरती विकेटचं पतन होतं. In at number first down, Rishi Bhoir back to the pavilion.
उड उड र पाखरा जा खरल्याचे डोंगरा.
Yes, thank you. तर मोनिश मुंडे नक्कीच यांचं देखील आगमन झालंय, स्वागत आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. इथे पहिल्या चेंडूवरती पहिला गडी बाद होतोय. तेजस चांगली सुरुवात करतोय यावेळेला सेकंड सेशनची. आपण बघू शकाल तर पहिल्या सत्रामध्ये देखील जीत भोईरनं लागोपाठचे 2 चेंडू निर्धाव फेकले होते. विशाल म्हात्रेला तदनंतर वादळ मैदानावरती आलं विशाल म्हात्रे या नावाचं. आणि यावेळेला ऋषी भोईर बाद होतोय. Jeet Bhoir आहे स्ट्रायकिंगला इन ॲट नंबर 3. अभि भोईर नॉन स्ट्रायकिंगला येतोय. तेजस गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय आणि इथे क्षेत्ररक्षणाचं जाळं deep square leg, deep mid wicket. इथे बाडम पाटच्या मधून खोदून काढला चेंडूला, चेंडू चालला लॉंगॉनला. क्षेत्ररक्षक मिड विकेटवर वेगाने येतात. विशाल म्हात्रे खूप चांगलं क्षेत्ररक्षण, फेकी केली जाते ग्राउंडिंग. तोपर्यंत या 2 धावा दुहेरी धावसंख्येच्या मैदाना इथे 64चं टार्गेट असताना जी स्पोर्ट्स वाकळण संघाचं इथे अकाउंट ओपन होतं जीत भोईरच्या बॅटमधून. इनफिल्ड मध्ये शॉर्ट थर्डमॅन आहे, point short extra cover mid off आहे, short fine leg, short backward square leg mid on आहे. इथे बघू शकाल सबमरीन डिलिव्हरी पाहायला मिळते. टप्पा पडल्यानंतर काळी राहणार हा चेंडू यावेळेला खूपच खाली राहून नक्कीच जातोय आणि इथे पूर्णपणे संभ्रमात पाडतोय या फलंदाजाला. विकेट आपण बघू शकाल स्पोर्टिंग आहे आणि हे संध्याकाळचं सत्र इथे आता मात्र आपण बघू शकाल थोडासा अजून गोलंदाजाला बेनिफिट असेल आणि इथे तेजस खूप चांगली गोलंदाजी करतोय. 3 चेंडू आतापर्यंत हाताळले, फक्त 2 धावा खर्च केल्यात. ऋषी भोईरला बाद करण्यात यश संपादन केलंय. इथे बघू शकाल उचली घेणारा चेंडू गुडलँड स्पोर्ट वरून इथे समर्थकांचा जल्लोष पाहायला मिळतोय. VCC उसरघर संघाच्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूने इथे डॉट चेंडू हाताळल्यानंतरचा आवाज आपण ऐकला असेल. इथे Jeet Bhoir स्ट्रायकिंगला आहे आणि जीत भोईरला डॉट चेंडू हाताळलं म्हणजे आपण बघू शकाल तर मातीमधून तेल काढण्यासारखं आहे. इथे तेजस तेच काम करतोय, दर्जेदार गोलंदाजी. इथे आडवा बॅटने पुलचा हा फटका, 2 क्षेत्ररक्षक नक्कीच होते डीप स्क्वेअर लेग डीप mid विकेटला, त्यांच्या मधून चेंडू फरार, चौकार.
कहाणी लय वर्षाची हाय पुराणी, माझ्या एकविराईत त्या गावाचं नाव आहे कारले गाव, कारले गाव, कारले गाव. ए उदो बोला उदो बोला उदो बोला माझ्या एकविराईचं उदो बोला, उदो बोला उदो बोला उदो बोला माझ्या एकविराईचं उदो बोला.
Thank you DJ. इथे षटकार येतोय जीत भोईरच्या बॅट मधून आणि धावसंख्या इथे पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते. चौकार येतोय, धावसंख्या 6 या आकड्यावरती. तेजस यावेळेला पुन्हा एकदा सज्ज होतोय. शेवटचा चेंडू आहे या षटकामधील. इथे बघू शकाल गुडलँड स्पोर्ट वरून पुन्हा एकदा खूपच उचली घेणारा हा चेंडू इथे Jeet Bhoir या फलंदाजाला पूर्णपणे संभ्रमात पाडतोय आणि पॉवर प्लेच्या पहिल्या षटकाच्या सांगते अंती इथे धावसंख्या धाव फलकावरती फक्त आणि फक्त 6 धावा. यस, तर या ठिकाणी विनंती करतोय नागराज मुंडे आणि त्याचबरोबर ओमकार पाटील यायचे आपण व्यासपीठावरती. इथे 6 धावा धावफलकावरती. दुसरं षटक आहे. विशाल मात्र ऑन the विकेटने गोलंदाजी करतोय. ओय भोईर स्टकिंगला इथे बघू शकाल वेट केलं, तदनंतर एलिव्हेशन नक्कीच मिळालं नाही. लॉंगॉनला क्षेत्ररक्षक जज करतोय अमित पाटील, चुकी नसेल झेल स्वीकारत असताना इथे आपण बघू शकाल गोल्डन डकचा शिकार होतोय. अभि भोईरची खेळी संपुष्टात.
कहाणी लय वर्षाची हाय पुराणी, माझ्या एकविराईचं गाव, त्या गावाचं नाव आहे कारले गाव, कारले गाव, कारले गाव. ए उदो बोला उदो बोला उदो बोला.
Thank you. इथं 6 या धावसंख्येवरती अजून एक धक्का लागतोय जी स्पोर्ट्स वाकळण संघाला. प्रदीप पाटील येतात नॉन स्ट्रायकिंगला, इन नंबर 4 स्ट्रायकिंगला Jeet Bhoir आहेत. विशाल मात्र इथे पहिल्या चेंडूवरती यश संपादन करतोय. राऊंड विकेटने षटकातील पुढील चेंडू. इथे फुलर लेनचा चेंडू होता, बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेषेच्या बाहेर अक्षरशः फेकून देतोय चेंडूला. षटकार.
टिम टिम पाणी परन आई तुझा भिजला गो डोंगर, टिम टिम पाणी परन आई तुझा भिजला गो डोंगर.
वाजला डगांचा नगाडा एकविराईचे दारा, वाजला डगांचा नगाडा माझे एकविराईचे दारा.
इतिहास षटकार येतोय, आशा जुनी पल्लवित करतोय Jeet Bhoir, कारण हा तारणहार आहे जी स्पोर्ट्स वाकळण संघाचा. इथे आपण बघू शकाल Jeet Bhoir एका किल्ला लढवेल का, की इथून मात्र विकेट घेऊन सामन्यामध्ये अजून शिरकाव करेल हा VCC Usarghar संघ. विशाल मात्र ऑन the विकेटने. इथे बघू शकाल ओव्हरपिच चेंडू होता, पाचारण केलं होतं, मेजवानी होती यावेळेला फलंदाजासाठी आणि ती दोन्ही हाताने स्वीकारत असताना मिड विकेट झोन क्लिअर करतोय षटकार.
पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर.
शुभम.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
यस, इथे फिरवतो ही मॅच Jeet Bhoir, कारण आपण बघू शकाल तर एक हाती किल्ला लढवला जातोय. ऋषी भोईर, अवि भोईर बाद झाले, तदनंतर लागोपाठचे दोन षटकार आणि विशाल म्हात्रेवरती चढवलेला हल्ला पाहायला मिळतोय जीत भोईरच्या माध्यमातून. ओव्हर the विकेटने गोलंदाज यावेळेला आपण बघू शकाल विशाल म्हात्रे सज्ज होत आहेत. धावसंख्या आतापर्यंत झाली धावफलकावरती 18 धावा, गरज आहे ती म्हणजेच 64 धावेची. विजयाचं लक्ष आहे. इथे अजून एक आपण बघू शकाल लोअर फुलटस होता, ड्राईव्ह करत असताना मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहेत, खूप चांगलं क्षेत्ररक्षण. दुसरा धावाचा कॉल आहे, फेकी तिथे स्ट्रायकिंगला करतोय उशिराने आणि तोपर्यंत 2 धावा घेण्याचा उद्योग होता. दुहेरी धावसंख्येच्या माहितीनं धावफलक जाऊन पोहोचलोय 20, 20 रन्स, 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. अजूनही गरज आहे 44ची, 44 धावेची गरज आहे. येणारे चेंडू असतील ते म्हणजेच 14, 14 चेंडू 44 धावेचं समीकरण आहे. विशाल म्हात्रे आपला ओव्हर the विकेटने गोलंदाजी करतोय. कॉमेंट्री बॉक्स इन कडून स्ट्रायकिंगला Jeet Bhoir. इथे हा चेंडू नक्कीच स्क्वेअर हाताळला जातोय, वाईड चेंडू पाहायला मिळतोय आणि एकेरी धावेच्या मैदानात धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय. 21 रन्स, 21 धावा, अजून 43 ची गरज आहे. इथे बघू शकाल अजून एक चेंडू सोडला जातोय. ऑफिशियल्स पुन्हा एकदा आम्हाला दर्शवत असताना लागोपाठचा दुसरा स्क्वेअर चेंडू इथे पाहायला मिळतोय विशालच्या माध्यमातून आणि धावा इथे बहाल करतोय 2 जी स्पोर्ट्स वाकळण संघाला. धावसंख्या जाऊन पोहोचले 22 रन्स, 22 धावा. इथे बघू शकाल लोअर नक्कीच स्लोअर वन चेंडू होता, मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहेत, एक टप्पा घेत असताना सिंगल तर पूर्ण केली आहे, फेक तितकी दर्जेदार केतनच्या माध्यमातून आणि इथे आपण बघू शकाल फक्त सिंगलच्या माध्यमातून धावफलक पुढे जात असताना 23 रन्स. इथे नक्कीच टाळ्यांचा कडकडाट ऐकायला मिळाला असेल. पुन्हा एकदा समर्थन पाहायला मिळते, सपोर्टर्स आहेत VCC Usarghar संघाचे.
आणि इथे तशाच दर्जाचा खेळ करत असताना पाहतोय आपण VCC Usarghar संघाच्या खेळाडूंना. इथे विशाल मात्रे सज्ज होतोय शेवटचा चेंडू फेकण्यासाठी आणि स्ट्रायकिंगला फलंदाज आहे डावकुरे. आता यावेळेला प्रदीप पाटील. प्रदीप पाटील साठी ऑन साईडला 4 क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहेत. इथे बघू शकाल अटेम्प्ट केलाय, स्लोवर होता, लॉंगॉनला क्षेत्ररक्षक जज करतोय, तिथे चुकी नसेल. झेल स्वीकारत असताना अजून एका विकेटचं पतन, इथे बाद होतोय प्रदीप पाटील.
स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी, स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी. अग परडी हातावरी गांबा तुळजापूरची परी, ए परडी हातावरी गांबा तुळजापूरची परी. चांदन ती पूर होत माझ्या अंगणात, आंबा आली तवा बाई साखर झोपेत. माय माऊली खरी ग माझी, माय माऊली खरी, माय माऊली खरी ग माझी, माय माऊली खरी. अग परडी हातावरी गांबा तुळजापूरची परी, ए परडी हातावरी गांबा तुळजापूरची परी. गोरा गोरा मुकडा भारी चंद्राची ती कोर, माझ्या घरी.
Yes, thank you DJ. इथे धावसंख्या जाऊन पोहोचले धावफलकावरती 23. गरज आहे येणारे 12 चेंडू आणि आपण बघू शकाल तर 41 41 धावेची गरज आहे. 41 runs remaining 12 deliveries. Niket सज्ज होतो यावेळेला गोलंदाजीसाठी आणि स्ट्रायकिंगला Jeet Bhoir आपल्याला पाहायला मिळतोय. राऊंड the wicket Niket सज्ज होतोय, Jeet Bhoir यावेळेला स्ट्रायकिंगला पाहायला मिळतोय. 12 चेंडू 41चं समीकरण. इथे बघू शकाल trademark of Jeet Bhoir backward पॉइंटला रिव्हर्स स्वीप अस्त्र बाहेर काढलाय, चेंडू सीमा रेषेच्या बाहेर, चौकार.
तू गाय निजो माझा डोकं हलवू नका, तुला सांगतो मी अजून.
Yes, thank you. इथे रिव्हर्स स्वीपचं अस्त्र बाहेर काढले आणि या 4 धावा येत आहेत. जीत भोईरच्या बॅटमधून धावसंख्या फ्ला होत असताना 27 रन्स, 11 चेंडू 37 रन्स. इथे गरज असेल 37 धावेची.
37 ची गरज आहे. Jeet Bhoir यावेळेला पाहायला मिळत आहेत. इथे बघू शकाल लाखो टप्पाचा चेंडू होता, बाहेर निघत असताना लॉंग लेगला सरळ धडक मारतोय चेंडू. 1 bounce 2 bounce over the rope, 4 धावा. Yes, thank you. इथे लागोपाठचे 2 चौकार येत आहेत आणि धावसंख्या फ्लावत असताना आपल्याला पाहायला मिळते 31 रन्स. जे अगोदर गडी बाद होते तेव्हा आनंद साजरा नक्कीच केला जात होता VCC उसरघरच्या समर्थकांकडून. त्यांच्या आनंदावरती विरजण टाकण्याचं काम यावेळेला हा Jeet Bhoir करतोय. लागोपाठचे 2 चौकार, धावसंख्या पुढे जात असताना 31 रन्स. अजून गरज आहे येणारे 10 चेंडू 33 धावा. सामन्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. क्रिकेटमध्ये अशक्य असं काहीच नाहीये. क्रिकेट गणितांचा खेळ आहे. सरडाप्रमाणे रंग बदलणारा क्रिकेटचा खेळ यावेळेला मैदानावरती पाहायला मिळतो. अगोदरचे 2 सामने शेवटच्या चेंडूपर्यंत आलेत. इथे गरज आहे येणारे 10 चेंडू 33 धावेची. निकेत इथे सरळ बॅटने अजून एक मोठा फटका. टायमिंग पाहू शकाल किती प्रॉपर आहे आणि तितकंच एलिव्हेशन दिखायला मिळालंय फटक्याला. Deep mid wicket zone clear करत असताना Jeet Bhoir is on fire now. षटकार.
चलती है क्या 9 से 12, और सुना है तेरे चाहने वाले आगे 10 है पीछे 12। ए घड़ी घड़ी क्या सोच रही है, चल हो जाए 9 2 11।
Yes, thank you. इथे 9-2-11 करतोय Jeet Bhoir चेंडूला आणि धावसंख्या जाऊन पोहोचली 37. 37 धावा धावफलकावरती. अजून गरज आहे येणारे आपण बघू शकाल चेंडू असतील 9 आणि धावांची गरज असेल 27. इथे मॅच टर्न करण्याची ताकद आहे. तारणहार जीजी स्पोर्ट वाकळण संघाचा जीत भोईरला का म्हणतात त्याचं इथे उदाहरण देतोय. इथे आपण बघू शकाल धोक्याची घंटा आहे VCC उसरघर संघासाठी. Jeet Bhoir स्ट्रायकिंग एंडला. इथे रिव्हर्स स्वीपचा अस्त्र बाहेर काढले, स्लोअर होता, फसवा चेंडू इथे फसवतोय निकेत. आपण बघू शकाल आपल्या बोटांची जादू दाखवतोय आणि इथे हा फसवा चेंडू हाताळल्यानंतर बीट होतोय Jeet Bhoir. रिव्हर्स स्वीपचं अस्त्र नक्कीच बाहेर काढलं होतं. इथे बीट झाल्यानंतर धावसंख्या स्थगित आहे 37. गरज आहे येणारे 8 चेंडू 27 धावा. राऊंड विकेटने निकेत. इथे बघू शकाल सरळ बॅटने लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक येतो वेगानं एक टप्पा घेत असताना सरळ व्यासपीठाच्या समोर चेंडू येतोय. 1 bounce into the boundary line 4 run.
शुक्रवार की शाम हसी है, नई नई ये फिल्म लगी है, गर्मी की ना होगी टेंशन, थिएटर है वो एयर कंडीशन.
चौकारण्याची धावसंख्या जाऊन पोहोचले 41 रन्स. इथे गरज आहे येणारे 7 चेंडू 23 रन्स, 23 धावेची गरज आहे. 7 चेंडू 23 धावेचं समीकरण आपल्याला पाहायला मिळते. Jeet Bhoir इथे मात्र विध्वंसक रौद्र रूप धारण केले या मॅच मध्ये. निकेत राऊंड विकेटने इथे हा चेंडू आपण बघू शकाल फसवा हाताळतोय आणि हा चेंडू नक्कीच आमचे ऑफिशियल्स आम्हाला दर्शवत असताना it is wide. हा स्क्वेअर चेंडू धावसंख्या पुढे जात असताना पाहायला मिळतो धावफलकावरती 42, 7 चेंडू 22 धावा. राऊंड विकेटने गोलंदाज इथे Jeet Bhoir आहे, बॅटवर व्यवस्थित येत नाही चेंडू. इथे सिंगल पूर्ण केली जाते, फक्त सिंगल नक्कीच पूर्ण करतोय. इथे धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजेच एकने पुढे जात असताना धावफलकावरती इथे धावसंख्या 43 रन्स, 43 धावा. येणारे 6 चेंडू गरज असेल 21 धावेची. 6 चेंडू 21 धावेचं समीकरण आहे. खूप चांगली मॅच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जी स्पोर्ट्स वाकळण विपक्ष VCC उसरघर सेमीफायनलची मॅच कशी असावी इथे आपल्याला पाहायला मिळते. जे गावदेवी क्रिकेट संघ आगासन बी यांच्या माध्यमातून आहे गावदेवी चषक 2019 हे पर्व आणि आजच्या नक्कीच पहिल्या दिवसातील शेवटची मॅच उद्याच्या दिवसातील पोल असतील. 8 संघ अशा प्रकारे असतील. खेडकाली विपक्ष म्हातार्डे अशी पहिली मॅच असेल, त्यानंतर आगासन विपक्ष देवीचा पाडा, तिसरी मॅच असेल सोनारपाडा विपक्ष जुनी डोंबिवली आणि चौथी मॅच असेल शिरडोन विपक्ष बेतवडे अजय यांचा संघ असेल. अशा 8 संघांचा पूल उद्याच्या दिवसामध्ये आपण बघू शकाल. ही पहिली नक्कीच ही पहिली सेमीफायनल या स्पर्धेची आपल्याला पाहायला मिळते. VCC उसरघर विपक्ष जी स्पोर्ट्स वाकळण. येणारे 6 चेंडू 21 धावा निर्णायक षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज होतोय. आदेश यावेळेला पाहायला मिळतोय. आदेश मडवी यावेळेला पाहायला मिळतोय. राऊंड विकेटने गोलंदाजी करेल. वैयक्तिक 40 धावसंख्येवरती खेळतोय Jeet Bhoir. इथे हा चेंडू आपण बघू शकाल, बॅटची कडा घेतली आहे आणि तदनंतर इथे बॅटवर व्यवस्थित कनेक्ट होत नाहीये. शॉर्ट फायनलला चेंडू अडवला जातोय, कोणती धोका येण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत नाहीये. आणि तदनंतर आपण बघू शकाल हा निर्धाव चेंडू आणि त्यानंतरचा जल्लोष VCC उसरघरच्या समर्थकांचा आपल्याला पाहायला मिळतोय. येणारे 5 चेंडू आणि गरज आहे 21 धावेची. संघर्ष सुरू आहे दोन्ही बाजूने आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटच्या क्षणापर्यंत असा संघर्ष राहील, कारण जी स्पोर्ट्स वाकळण संघाचे आपण बघू शकाल इरादे स्पष्ट केले, शेवटच्या क्षणापर्यंत लढणं ही त्यांची स्वाभाविक वृत्ती आहे आणि तोच खेळ या ठिकाणी करत असताना 60 धावेचं आपण बघू शकाल लगावल्या होत्या VCC उसरघर संघानं 64 इथे धावा रोखत असताना चांगली गोलंदाजी. इथे हा चेंडू आकुटप्याचा होता, पुलचा हा फटका, चेंडू हवेमध्ये बराच लांब जाऊन पडतोय. डीपी विकेट सीमा रेषेच्या बाहेर, षटकार.
Yes, thank you DJ. खूप चांगली मॅच नक्कीच इथे आपल्याला पाहायला मिळते. येणारे 4 चेंडू आणि गरज आहे 15 धावेची. आजच्या दिवसाचा विचार केला, पहिल्या फेरीची चौथी मॅच झाली होती, काटे विपक्ष वडवली. त्या मॅच मध्ये देखील एक चेंडू 6 धावेची गरज असताना षटकार ठोकलाय. तदनंतर आपण बघू शकाल तर 46 धावसंख्येवरती खेळतोय वैयक्तिक Jeet Bhoir. 17 चेंडूमध्ये 46 रन्स. इथे ओव्हरपिच चेंडू होता, लॉफ्ट करतोय, काऊ कॉर्नरला क्षेत्ररक्षक येतोय त्याच्या आवाक्याच्या बाहेर आणि या स्पर्धेमधील पहिलं अर्धशतक नक्कीच कंप्लीट करतोय. 18 चेंडू 52 धावेची खेळी आतापर्यंत केली जीत भोईरनं आणि संघाची धावसंख्या पुढे जात असताना पाहायला मिळतेय 55 धावा. अजून गरज आहे येणारे 3 चेंडू आणि 9 धावेची.
पाहिजे तेवढ्या मी देईन दिरक्या तुलार, पाहिजे तेवढ्या देईन दिरक्या तुलार.
DJ Suraj.
यो सामना जिंकून दाखव बारग्या मलार, यो सामना जिंकून दाखव बारग्या मलार.
Yes, thank you DJ. इथे आपण बघू शकाल गरज आहे येणारे 3 चेंडू 9 धावेची. राऊंड विकेटने आदेश स्ट्रायकिंगला Jeet Bhoir. इथे अजून एक वेट अँड बघू शकाल, थांबला आणि तदनंतर पुलचा हा फटका मिड विकेटला बीट करून पार्लर स्ट्रोक पाहायला मिळतोय. फ्लायटेड एरोप्लेन षटकार. Yes, thank you. अजून गरज आहे येणारे 2 चेंडू 3 धावेची कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आणि वैयक्तिक 58 धावसंख्येवरती खेळतोय हा फलंदाज आणि धावसंख्या पुढे जात असताना आपण बघू शकाल धावफलकावरती ती म्हणजे 61 रन्स. कोणताही फलंदाज इथे आपण बघू शकाल धावफलकावरती धावा लगावू शकला नाहीये. सृषीचा विचार केला, पहिल्या चेंडूवर बाद झालाय. तदनंतर अविनाश देखील पहिल्या चेंडूवर बाद झालाय, प्रदीप देखील पहिल्या चेंडूवर बाद झालाय. किरणने आतापर्यंत एकही चेंडू फेस केला नाहीये आणि वैयक्तिक सगळ्या धावा आपल्याला पाहायला मिळतात जीत भोईरच्या बॅटमधून. One man show, one man army या ठिकाणी पाहायला मिळतोय. जी स्पोर्ट्स वाकळण संघाच्या बाजूने लढत असताना इथे 2 चेंडू 3 धावेची गरज आहे. इथे मॅच मात्र टर्न करेल का आदेश की Jeet Bhoir जी फलंदाजी करतोय ती शेवटच्या पर्यंत केली जाईल. 2 चेंडू 3 धावा. इथे रिव्हर्स स्वीपचा अस्त्र बाहेर काढलं, शॉर्ट थर्ड मॅनला तिथे थोडंसं फंबल झालं. एक धाव तर पूर्ण केली, दुसऱ्या धावाचा कॉल आहे. दुसरी धाव आपण बघू शकाल जीवाच्या आकांताने धावतोय Jeet Bhoir आणि दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते. शॉर्ट थर्डमॅनच्या क्षेत्ररक्षकाने चुकी केली आणि तदनंतर चुकीचं रूपांतर आपल्याला पाहायला मिळते. 2 धावेमध्ये दुहेरी धावसंख्येच्या मदतीनं धावफलक जाऊन पोहोचलंय 63 रन्स. विजयासाठी एका चेंडूमध्ये एका धावेची गरज आहे. पैसा वसूल मॅच या ठिकाणी पाहायला मिळते. संघर्ष काय असतो जीत भोईरने ते दाखवून दिलाय. आपण बघू शकाल तारणहार का म्हणतात आणि हे एवढं मोठं नाव नक्कीच का आहे टेनिस क्रिकेटच्या पटलावरती वाकळण संघाचा आणि त्याचबरोबर वाकळण संघाचा बॅकबोन, पाठीचा कणा का म्हणतात जीत भोईरला, त्याचं उत्तम उदाहरण इथे दाखवत असताना Jeet Bhoir. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे, एक चेंडू एक धाव इथे विजयासाठी काढावीच लागेल. आदेश हे षटक आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत 5 चेंडू आदेशनं हाताळले, 3 षटकार लागोपाठचे आपण बघितले जीत भोईरच्या बॅटमधून. तदनंतरची दुहेरी धाव येते. येणारा एक चेंडू एका धावेची गरज आहे. क्षेत्ररक्षणाचं जाळ यावेळेला आपल्याला पाहायला मिळते. मास्टर विशाल म्हात्रेच्या माध्यमातून इथे सजवलं जाईल आणि स्ट्रायकिंगला आहे Jeet Bhoir, जो आतापर्यंत 60 या धावसंख्येवरती खेळतोय.
किती बॉल बघ ना, किती बॉल बघ ना.
या स्पर्धेमधील नक्कीच पहिलं अर्धशतक वैयक्तिक जीत भोईरच्या नावावरती पाहायला मिळतंय. 20 चेंडू 60 धावेची खेळी केली आतापर्यंत या फलंदाजानं आणि एक चेंडू गरज आहे एक धावेची. ते क्षेत्ररक्षणाचं जाळ पूर्णपणे इनफिल्ड मध्ये आपल्याला पाहायला मिळते. की इनफिल्ड मध्ये बघू शकाल तिथे फक्त क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आणि क्षेत्ररक्षक पाहायला मिळतात. सर्व प्रेक्षक ठिकाणी उभे राहून ही मॅच बघतात. येणाऱ्या या चेंडूसाठी नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत. आदेश गोलंदाजी मार्क वरती सज्ज होतोय. Jeet Bhoir स्ट्रायकिंगला आहे. एक चेंडू एका धावेची गरज आहे. विजय कोणी होऊ दे, परंतु हा विजय असेल या स्पर्धेचा, हा विजय असेल क्रिकेटचा. इथे फुलर लेनचा चेंडू ड्राईव्ह करत असताना विजयी फटका येतोय. मिड विकेट झोन इथे मात्र क्लिअर करत असताना 4 धावा जीत भोईरच्या बॅट मधून. One man show, one man army या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक हाती किल्ला लढवणं काय असतं इथे दाखवून दिलं जीत भोईरनं. ही मॅच मात्र विजय होतोय जी स्पोर्ट्स वाकळण संघ आणि खूप चांगली बॅटिंग इथे दर्जा दाखवत असताना इथे आपण बघू शकाल हा तारणहार जी स्पोर्ट्स वाकळण संघाचा. जीत भोईरसाठी नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत. इथे आपण बघू शकाल तर 64 टार्गेट असताना वैयक्तिक या धावा आपल्या बॅट मधून इथे लगावल्या जीत भोईरनं आणि ही मॅच मात्र जिंकून देतोय जी स्पोर्ट्स वाकळण संघाला. हार्ड लक उसरघर संघ खूप चांगला खेळ बॅटिंग करत असताना नक्कीच थोडा गोलंदाजी करत असताना चुक्या झाल्या, परंतु त्या चुका सुधारा. पुढील स्पर्धेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील.
पाहिजे तेवढ्या मी देईन तिरक्या तुलार, पाहिजे तेवढ्या देईन तिरक्या तुलार.
DJ
सामना जिंकून दाखव बारक्या सामना
DJ Shubham, DJ Shubham Mumbai,
अरे पाहिजे तेवढ्या देईन तिरक्या
DJ
Thank you DJ.
तर आदरणीय किशोरजी मुंडे प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचे आपण आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी देऊन या ठिकाणी जीत भोईरला नक्कीच सन्मानित केलं जाईल. अप्रतिम खेळ, दर्जेदार बॅटिंग, इम्प्रेसिव्ह बॅटिंग काय असते. प्रेक्षकांना मात्र नक्कीच आपण बघू शकाल तर मंत्रमुग्ध केलं आपल्या बॅटिंगना. तारणहार का म्हटलं जातं वाकलन संघाचा हे नक्कीच दाखवून दिलंय. लेजंड आहेत वाकलन संघाचे, सातत्यानं अशाच प्रकारची खेळी त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि सेमी फायनलची मॅच होती, इथे टॉप ऑर्डर ढासळल्यानंतर एक हाती किल्ला लढवत होते. नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन. 64चं टार्गेट होतं, 3 गडी बाद झाले. असं वाटलं होतं की मॅच मी फिनिश करू शकतो.